पुणे गणेशोत्सव मिरवणुकीचे आकर्षण ठरली जागतिक वारसा रथयात्रा. जागतिक वारसा नामांकन प्रचार आणि प्रसारासाठी राज्य पुरातत्व विभागाच्या माध्यमातून राज्यातच नव्हे तर देशभरात जनजागृती व प्रचार मोहीम राबवली जात आहे. शिवकालीन व खऱ्या जागतिक वारसा स्थळांच्या नामांकनांचे महत्त्व अधोरेखित करण्याचा जोरदार प्रयत्न राज्य शासन व सर्वच प्रशासकीय यंत्रणांच्या स्तरावर सध्या सुरू आहे. महाराष्ट्राची अस्मिता, प्रेरणा आणि अभिमान समजल्या जाणाऱ्या भारताच्या मराठा लष्करी भूप्रदेश स्वराज्याची पहिली राजधानी ऐतिहासिक किल्ले राजगड, स्वराज्याची राजधानी किल्ले रायगड, शिवरायांचे जन्मस्थळ किल्ले शिवनेरी, किल्ले पन्हाळागड, लोहगड, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग, प्रतापगड, खांदेरी, साल्हेर आणि तमिळनाडू येथील जिंजी असे हे बारा किल्ले जागतिक वारसा स्थळांच्या यादीत नामांकनासाठी प्रस्तावित केले गेलेले आहेत. याच किल्ल्यांचे जागतिक वारसा मानांकनांसाठी महिनाभरापासून जनजागृती, प्रसार आणि प्रचाराची जोरदार मोहीम सुरू असून यंदाच्या गणेशोत्सवात पुणे जिल्हाधिकारी आणि राज्य पुरातत्व विभाग पुणेच्या संयुक्त विद्यमाने प्रचार मोहिमेचे आकर्षण म्हणून जागतिक वारसा रथ विसर्जन मिरवणुकीत ठेवला आहे. या मिरवणुकीसाठी शिवाई रोपवे प्रायव्हेट लिमिटेडचे उदय शिंदे यांचे विशेष सहकार्य लाभलेले आहे. या सर्वच संरक्षित स्मारकांची अर्थात गड किल्ल्यांची कायमस्वरूपी स्वच्छता राखणे व जागतिक वारसा नामांकनाचा प्रचार व प्रसार करण्यासाठी लाखो गणेश भक्त आणि देशबांधवांना या जागतिक रथयात्रेच्या माध्यमातून जागतिक वारसा मोहिमेशी जोडले जात आहे. शिवरायांचा राज्याभिषेक मानांकनासाठी पात्र ठरलेल्या किल्ल्यांच्या प्रतिकृती आणि डिजिटल स्क्रीनवरून प्रेरणादायी इतिहास मांडण्याबरोबरच आकर्षक सजावट आणि विद्युत रोषणाई या रथाचे आकर्षण ठरलेले आहे. जागतिक वारसा नामांकनासाठी लाखो गणेश भक्त आणि देशभरातील शिवप्रेमी जनतेला ही सर्व वारसा स्थळे, किल्ले जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्यासाठी गणेश विसर्जन मिरवणुकीच्या माध्यमातून आवाहन केले जात असून राज्य पुरातत्व विभाग, भारतीय पुरातत्व सर्वेक्षण, पुणे जिल्हाधिकारी व शिवाई रोपवेच्या माध्यमातून हा जागतिक वारसा रथ जनजागृती करण्यासाठी खरं तर एक माध्यमच समजले जाईल.
सर्वांना नमस्कार. पुणे शहरात यावर्षी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या संपर्काने आणि सहकार्याने पुणे शहरातील गणपती मिरवणुकीमध्ये जागतिक वारसा स्थळाच्या नामांकनासाठी प्रसारित असलेल्या बारा किल्ल्याच्या प्रचार आणि प्रसारासाठी वारसा रथ तयार करण्यात आलेला आहे. हा वारसा रथ जनजागृतीसाठी असून सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपण नागरिक आणि गणेश मंडळांनी या वारसा स्थळाला भेटी देऊन आपल्या स्तरावर या जागतिक वारसा नामांकनाच्या प्रचारामध्ये असलेल्या गडकिल्ल्यांना प्रसारित करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा पोहोचवावा ही विनंती. तसंच आपणा सर्वांना कळवण्यात येते की यावर्षी प्रथमच पुरातत्व विभाग आणि जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने युनेस्कोसाठी नामांकित करण्यात आलेले छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले आपण युनेस्कोच्या नॉमिनेशनसाठी प्रस्तावित केलेले आहे. यावर्षी या महिन्याच्या शेवटी आणि पुढील महिन पुढील महिन्याच्या आठवड्यात युनेस्कोची टीम आपल्या गडकिल्ल्यांना भेटी देणार आहे. सत्तावीस तारखेपासून पुढे चार दिवस युनेस्कोची टीम ही पुणे शहरामध्ये असणार आहे. ह्या किल्ल्यांचा प्रचार सर्वत्र होण्यासाठी आपण हे आकर्षक रथ किंवा देखावा तयार केलेला आहे. आपल्याला माहीतच आहे की पुणे जिल्ह्यातील जिल्ह्यातील जी गणपती रॅली आहे सगळी जगभर प्रसिद्ध आहे. याच माध्यमातून या गडकिल्ल्याचा प्रचार सर्वत्र व्हावा यासाठी हा रथ तयार करण्यात आलेला आहे. आपल्या
म्हणजे अ, नागपूरवरून आलो इथे आणि आज इकडे गणपती विसर्जनाचा कार्यक्रम पण सुरू आहे आणि इकडे आल्यावर बघतोय तर काय तर भरपूर गर्दी इथे जमलेली आहे. राज्य शासनाचा जो पुरातत्व विभाग आहे तो कशा प्रकारे फोर्ट्सला जपण्याचा प्रयत्न करतोय आणि ए एस I सुद्धा त्याचा म- त्याची मदत करतोय. तर it's becoming very wonderful moment for all of us की अ, राज्यातील अकरा किल्ले जे आहेत ते नामांकित होत आहेत युनेस्को वर्ल्ड हेरिटेज करता. तर it's very wonderful thing.
आणि आज मी पुण्यामध्ये गणपती पाहायला आली आहे साताऱ्यावरून खास आणि मला खूप छान वाटत आहे. मी एक साताऱ्याची आहे आणि एका शिवभूमीमधली आहे आणि पुण्यनगरीमध्ये आज आपल्याकडे मी जो हा पाहिलेला आहे इथे एक एक यावर्षी वेगळाच रथ मला इथे पाहायला मिळालेला आहे की जो की आपल्याला जिल्हाधिकारी कार्यालय पुणे डॉक्टर दिवसे सर आणि पुरातत्व विभाग जे डॉक्टर विलास वहाणे यांच्या संयुक्त मानाने विद्यमानाने यांनी काही एक रथ इथे आयोजित केलेला आहे. आणि हा बारा जा बारा जे गडकिल्ले आहेत आपले जे जागतिक वारसासाठी नामांकित नामांकित होण्यासाठी प्रस्तावित आहेत आणि त्या या रथाची माहिती, या बारा किल्ल्यांबद्दलची माहिती त्यांनी खूप छान पद्धतीने आपल्याला स्क्रीनवरती सादर केलेली आहे.
अ, मी अथर्व गायकवाड. आम्ही इथं लक्ष्मी रोडवर आलेलो आहात आणि अ, इथे आम्हाला ही झाकी बघायला मिळालेली आहे, जिथे शिवाजी महाराजांचे अ, बारा किल्ले युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटसाठी जाहीर झालेले आहेत. तर हे पाहून अत्यंत आनंद होत आहे की आपल्या महाराष्ट्राचे बारा किल्ले हे युनेस्को वर्ल्ड हेरिटेजसाठी जाहीर झालेले आहेत. तर मी आपल्या सर्वांना अ, विनंती करतो की आपणही या मोहिमेत सहभागी व्हावे.
वर्षापासनं पुण्यात येते आहे, म्हणजे मिरवणूक बघायला आणि मी गडकिल्ले पण मला फिरायची आवड आहे. तर मी आता रिसेंटली राजगडला जाऊन रायगडला जाऊन आले, तर तिथे बघितलं आपलं राज्य सरकार शासनाने खूप छान काम केलं आहे. किल्ल्यांचं महत्त्व लोकांना पटवून सांगत आहे आणि आपल्यासाठी, आपल्या महाराष्ट्रीयांसाठी, आपल्या भारतीयांसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे की आपले हे अकरा मिलिटरी फोर्ट जे आहे किंवा अकरा जे किल्ले आहेत हे युनेस्कोमध्ये येत आहेत. तर आपल्या सगळ्यांसाठी खूप छान गोष्ट आहे. राज्य सरकारने खूप चांगला निर्णय घेतला आहे आणि आपल्या किल्ल्यांना खरंच संवर्धनाची गरज आहे.
नमस्कार, मी Uday Shinde, director, Missus Shivaji Rupe foundation private limited. जागतिक वारसा नामांकनासाठी भारतातील जवळपास बारा किल्ले प्रस्तावित केले गेले आहेत. हे किल्ले आपले आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या स्वराज्य स्थापनेच्या कार्याशी निगडीत आहेत. या किल्ल्यांचा मोठा इतिहास आहे. हे किल्ले जागतिक नामांकनासाठी पात्र असावेत यासाठी <clears throat> राज्यात सर्वच स्तरातून एक मोहीम पुरातत्व विभाग व राज्य सरकार यांनी घेतली आहे. या मोहिमेला पाठिंबा मिळावा यासाठी यंदाच्या पुण्यातील गणेश विसर्जन मिरवणुकीत या मोहिमेचा जागतिक वारसा रथ असावा अशी सर्व शिवप्रेमी व गणेश भक्तांची इच्छा होती व असा वारसा रथ साकारण्यात आम्हा संधी मिळाली. याबद्दल मी माननीय श्री वहाणे साहेब व माननीय श्री दिवसे साहेब जिल्हाधिकारी या यांना मी धन्यवाद देतो.